असा सवाल सामनाच्या अग्रलेखातून करण्यात आलाय. Shah Fadnavis ज्यांना तुरुंगात चक्की पिसायला पाठवणार होते ते ajit pawar आज Shah यांच्या खिशात जाऊन बसलेत, अशी टीका सामनानं केली आहे. नवे संशोधक विधेयक हा राष्ट्रद्रोह असल्याचंही अग्रलेखात म्हटलंय. सामनाच्या अग्रलेखातले महत्त्वाचे मुद्दे आपण पाहूया. Amit Shah नैतिकता साधन सुचितेच्या नावावर विरोधकांचे मुख्यमंत्री, मंत्री यांना तुरुंगात टाकायला निघालेत. Shah Fadnavis तुरुंगात चक्की पिसायला पाठवणार होते ते ajit pawar आज शहांच्या खिशात जाऊन बसलेत. त्यामुळे Shah कोणत्या नैतिकतेच्या गप्पा मारतायत? आसामचे मुख्यमंत्री himanta biswa sarma, महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री शिंदे आणि त्यांच्या मंत्र्यांनी केलेले घोटाळे सोन्याच्या तराजूत तोलणार, या सगळ्यांचे गुन्हे केंद्र सरकार दडपणार आणि नव्या कायद्याचा बडगा विरोधी पक्षाला दाखवणार. मोदी, Shah, Fadnavis यांच्या पोटात भीतीचा गोळा आलाय. विरोधकांची एकजूट, जनतेचा उठाव यामुळे भयग्रस्त झालेल्यांनी नवं संशोधक विधेयक आणलंय. हा राष्ट्रद्रोह आहे. लोकशाही, व्यक्ती स्वातंत्र्य संपवून देशाला हुकुमशाहीकडे नेणाऱ्या कायद्याची होळी करायला हवी.